नमस्कार, अडीचच्या बातमीपत्रात मी प्रिया पाडळीकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. मिसाईल मॅन अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. कलाम यांचं जीवनच प्रेरणादायी, पंतप्रधान. माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची जयंती राज्यात वाचन प्रेरणा दिवस म्हणून साजरी. डान्सबार बंदीला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती, आदेशाचा अभ्यास करून फेरविचाराच्या शक्यता तपासणार मुख्यमंत्री. पुरस्कार परत करण्याचा काही साहित्यिकांचा निर्णय म्हणजे वैचारिक असहिष्णुतेचं लक्षण, अरुण जेटली. आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय. नमस्कार आणि आता बातम्या विस्ताराने. मिसाईल मॅन म्हणून ओळखले जाणारे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांची आज 84वी जयंती. या निमित्तानं देशभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. नवी दिल्लीतल्या DRDO अर्थात संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेच्या आवारात डॉ. कलाम यांच्या अर्धपुतळ्याचं आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. तसंच डॉ. कलाम यांच्या जीवनावर आधारित चित्रप्रदर्शनाचं उद्घाटन आणि डॉ. कलाम यांच्यावर आधारित टपाल तिकिटाचं आणि डॉ. कलाम यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन या पुस्तकाचं प्रकाशनही पंतप्रधानांच्या हस्ते झालं. सतत नवनवीन आव्हानांच्या शोधात असलेले ज्येष्ठ संशोधक डॉ. कलाम यांचं संपूर्ण जीवनच मार्गदर्शक आहे. कलामांमुळेच माहिती तंत्रज्ञानाच्या विश्वात भारताला स्वतंत्र ओळख मिळाली असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काढले. तसंच डॉ. कलाम यांच्या रामेश्वरम या जन्मगावी लवकरच केंद्र सरकारच्या वतीनं एक भव्य स्मारक उभारणार असल्याची घोषणा त्यांनी यावेळी केली. संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, केंद्रीय मंत्री व्यंकय्या नायडू आणि केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद या यावेळी उपस्थित होते. त्यांनीही डॉ. कलाम यांच्या आठवणींना उजाळा दिला. डॉ. कलामांच्या स्मृतिप्रित्यर्थ ओडिशातील पुरी इथल्या समुद्रकिनाऱ्यावर शिल्पकार सुदर्शन पटनायक यांनी वाळूचं शिल्प साकारलं आहे. डॉ. कलाम यांच्या जयंतीनिमित्त हैदराबाद इथल्या DRDL संकुलाला डॉ. APJ Abdul Kalam असं नामकरण करण्याचा कार्यक्रम आज होणार असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांचा जन्मदिन आज वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरा केला जात आहे. वाचन संस्कृतीचा प्रचार, प्रसार आणि विकास व्हावा हे यामागचं उद्दिष्ट आहे. या निमित्तानं राज्यात आज विविध ठिकाणी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही आजच्या वाचन प्रेरणा दिनानिमित्त डोंबिवलीतल्या विद्यार्थ्यांशी ऑनलाईन संवाद साधला.
अहमदनगर जिल्ह्यातल्या विविध शाळा आणि महाविद्यालयांमध्ये आज वाचन प्रेरणा दिन साजरा करण्यात आला. या निमित्तानं वक्तृत्व, रांगोळी, चित्रकला अशा विविध स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूर इथंही धंतोली जिल्हा ग्रंथालयात ललित वाङ्मय, संदर्भ ग्रंथ, स्पर्धा परीक्षा पुस्तकांचं प्रदर्शन भरवण्यात आलं आहे. यावेळी लेखक डॉ. भालचंद्र काठे यांनी डॉ. कलामांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून त्यांच्या आठवणींना उजाळा दिला. पुण्यातही केंद्र सरकारच्या प्रकाशन विभागाच्या वतीनं गणेश कला क्रीडा मंच इथं एका विशेष विक्री दालन थाटण्यात आलं आहे. त्यात गीतरामायण, आधुनिक भारताचे निर्माते, लोककथा अशी 400 पुस्तकं विक्रीसाठी ठेवण्यात आली आहेत. भारतीय अवकाश संशोधन क्षेत्रात अत्यंत महत्त्वाचं योगदान देत मिसाईल मॅन हे बिरुद सार्थकी लावणारे माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉ. APJ Abdul Kalam यांची आज 84वी जयंती. या ऋषितुल्य व्यक्तिमत्वाला मानाचा मुजरा.
अब्दुल कलाम यांचा जन्म 15 ऑक्टोबर 1931 रोजी तामिळनाडूमधील रामेश्वरम इथं एका गरीब कुटुंबात झाला. रामनाथपुरमला शालेय शिक्षण पूर्ण केल्यावर त्यांनी तिरुचीच्या सेंट जोसेफ महाविद्यालयातून विज्ञानाची पदवी घेतली. मद्रास इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एरोनॉटिक्सची पदविका मिळवल्यावर ते देशाच्या महत्त्वाच्या संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेमध्ये कार्यरत झाले. अमेरिकेच्या नासा या अंतराळ संशोधन संस्थेत त्यांनी एरोस्पेस टेक्नॉलॉजीचं प्रशिक्षण घेतलं. अतिशय बुद्धिमान असणाऱ्या कलाम यांनी या प्रशिक्षणाचा पुरेपूर वापर भारतीय संरक्षण आणि अंतराळ विज्ञान क्षेत्रातल्या संशोधनासाठी केला. या दोन्ही क्षेत्रातल्या संशोधनाला त्यांनी एका वेगळ्या उंचीवर नेलं. स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्र निर्मितीमध्ये कलाम यांनी असामान्य योगदान दिलं. त्यामुळे भारताचे मिसाईल मॅन अशी त्यांची ओळख निर्माण झाली. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोमध्ये त्यांनी उपग्रह प्रक्षेपकांच्या विकासाचं काम हाती घेतलं. भारताच्या अंतराळ संशोधन क्षेत्राचे प्रणेते डॉ. विक्रम साराभाई यांनी कलाम यांच्यावर जो विश्वास दाखवला होता तो त्यांनी सार्थ ठरवला. विक्रम साराभाई अवकाश केंद्राचे ते प्रमुख झाले. त्यानंतर पुन्हा संरक्षण संशोधन आणि विकास संस्थेमध्ये ते सक्रिय झाले. अर्जुन रणगाडा, स्वदेशी बनावटीचं हलक्या वजनाचं तेजस हे लढाऊ विमान यांच्या निर्मितीत महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या कलाम यांच्या प्रयत्नांमुळेच नाग, त्रिशूल, अग्नी, पृथ्वी अशी एकापेक्षा एक ताकदवान क्षेपणास्त्रांची मालिका भारताला तयार करता आली. आंतरखंडीय क्षेपणास्त्र सज्ज झाल्यामुळे भारताची संरक्षण सिद्धता अनेक पटींनी वाढली. 1998मध्ये तत्कालीन पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या काळात झालेल्या दुसऱ्या अणुचाचणीतही कलाम यांचं मोलाचं योगदान होतं. पंतप्रधानांचे वैज्ञानिक सल्लागार म्हणून काम करताना त्यांनी देशाच्या संरक्षण सिद्धतेसाठी महत्त्वाच्या धोरणांची आखणी केली. त्यांच्या असामान्य योगदानामुळेच त्यांना 1981मध्ये पद्मभूषण, 1990मध्ये पद्मविभूषण देण्यात आलं आणि 1997मध्ये देशाचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न देऊन गौरवण्यात आलं.
देशाच्या विकासाचा ध्यास घेतलेले डॉक्टर कलाम 25 जुलै 2002 मध्ये भारताचे राष्ट्रपती बनले. राष्ट्रपतीपदाची जबाबदारी समर्थपणे पार पाडल्यानंतरही ते देशातल्या युवा पिढीला प्रेरणा देण्याचं काम सातत्यानं करत होते. अलौकिक प्रतिभेच्या या महान ऋषितुल्य व्यक्तिमत्वाचं संपूर्ण आयुष्य हे आपल्याला नेहमीच मार्गदर्शक ठरेल.
नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या संदर्भातली केंद्र सरकारकडे असणारी गोपनीय कागदपत्र केंद्र सरकार जाहीर करणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन नेताजींच्या नातेवाईकांनी काल या संदर्भात चर्चा केली. त्यानंतर मोदी यांनी 23 जानेवारी 2016 पासून म्हणजेच नेताजींच्या जयंतीपासून ही प्रक्रिया सुरू करणार असल्याचं सांगितलं. आझाद हिंद सेनेच्या माध्यमातून देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात मोलाचं योगदान देणाऱ्या नेताजींच्या छायाचित्रांची पाहणी देखील मोदी यांनी केली. विविध देशांमध्ये नेताजींसंदर्भात असलेल्या फाईल्स सार्वजनिक करण्याची विनंती केंद्र सरकारतर्फे केली जाईल, असंही मोदी यांनी सांगितलं. दुहेरी कर आकारणी टाळण्यासंदर्भात तसंच सांस्कृतिक देवाणघेवाणीबाबतच्या करारांवर भारत आणि इस्रायल यांनी काल स्वाक्षऱ्या केल्या. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी पश्चिम आशिया दौऱ्याच्या शेवटच्या टप्प्यात इस्रायल भेटीवर असून काल जेरुसलेम इथं इस्रायलचे राष्ट्रपती रुवेन रिव्हलिन यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतर करारांवर स्वाक्षऱ्या झाल्या. दुहेरी कर आकारणी टाळण्याबाबतच्या करारामुळे कर चुकवेगिरीला आळा बसणार आहे. भारतीय किंवा इस्रायली कंपन्यांचे कायमस्वरूपी कारखाने जिथे असतील त्या देशातच त्या कंपन्यांना कर भरावा लागेल. राष्ट्रपतींनी इस्रायलमधल्या उद्योगपतींना भारतात गुंतवणूक करण्याचं आवाहन केलं. सध्या अनेक साहित्यिक आपापले पुरस्कार परत आहेत, हे वैचारिक असहिष्णुतेचं लक्षण असल्याचा आरोप केंद्रीय मंत्री अरुण जेटली यांनी केला आहे. ज्या साहित्यिकांनी पुरस्कार परत केले आहेत ते डाव्या विचारसरणीचे किंवा नेहरूवादी लेखक 1984 मध्ये उसळलेल्या शीख विरोधी दंगलीच्या वेळी कुठे होते, असा सवालही जेटली यांनी केला आहे. या बहुतेक साहित्यिकांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविरुद्ध मतप्रदर्शन केलं आहे. मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री होते तेव्हाही या लोकांनी त्यांच्यावर टीकाच केली होती, असंही जेटली म्हणाले. फेसबुकवर केलेल्या निवेदनात जेटली यांनी हे मत मांडलं आहे. राज्यात डान्स बारवर बंदी घालणाऱ्या संबंधित कायद्याला सर्वोच्च न्यायालयानं आज स्थगिती दिली. त्यामुळे डान्स बार पुन्हा सुरू होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. बारमधल्या डान्ससह इतर ठिकाणी होणाऱ्या असभ्य डान्सवर बंदी घालणाऱ्या महाराष्ट्र पोलीस कायद्यातल्या 2014च्या दुरुस्तीला स्थगिती देण्यात आली. या डान्समुळे महिलांच्या प्रतिष्ठेला बाधा येणार नाही याची खातरजमा करण्याची जबाबदारी राज्याच्या पोलिसांवर ठेवण्यात आली आहे. दरम्यान सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचा राज्य सरकार अभ्यास करणार असून आदेशाबाबत फेरविचाराची शक्यताही तपासणार असल्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं आहे.
आत्ता जेवढी माहिती मिळालेली आहे त्या माहितीत जे महाराष्ट्र सरकारने अमेंडमेंट केलं होतं त्याला सर्वोच्च न्यायालयाने स्थगिती दिली आहे. पण ही स्थगिती देताना त्याला रेग्युलेट करण्याचा अधिकार शासनाचा असेल असं देखील त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. लगेच डान्स बार सुरू होतील असं मला वाटत नाही. महाराष्ट्र सरकार या अमेंडमेंटच्या पूर्ण बाजूने आहे. त्यामुळे स्थगिती देताना जर काही त्रुटी त्याच्यातल्या पॉइंट आउट केल्या असतील तर त्या त्रुटी सुधारण्याची महाराष्ट्र सरकारची तयारी आहे. आमच्याही सरकारला सुप्रीम कोर्टाने ज्यावेळेस विचारलं होतं की आपलं याला समर्थन आहे का, आम्ही त्याला पूर्ण समर्थन आहे असंच ॲफिडेव्हिट त्या ठिकाणी केलं होतं. आणि आजही राज्य सरकारचं मत असंच आहे की अशा प्रकारचे जे काही डान्स बार या ठिकाणी चालतात त्याच्यातनं ज्या काही प्रवृत्ती आपण मागच्या काळामध्ये बघितल्या होत्या त्या प्रवृत्ती वाढू नये याकरता अशा प्रकारची बंदी असावी.
जीवनावश्यक डाळींचे भडकलेले दर नियंत्रणात आणण्यासाठी केंद्र सरकार आयातीद्वारा डाळीचा अतिरिक्त साठा करणार असल्याची माहिती केंद्रीय वित्तमंत्री अरुण जेटली यांनी दिली. ते काल वृत्तसंस्थेशी बोलत होते. दर स्थिर ठेवण्यासाठी असलेल्या निधीचा वापर सरकार डाळीचे दर नियंत्रणात आणण्यासाठी करणार असल्याचं त्यांनी नमूद केलं. या निधीच्या माध्यमातून डाळीची हाताळणी तसंच प्रक्रियेचा खर्च भागवला जाईल असं ते म्हणाले. केंद्रानं आयात केलेल्या डाळीची राज्य सरकारांनी आवश्यकतेनुसार खरेदी करावी आणि दर नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न करावेत अशा सूचना आपण राज्यांना देत असल्याचं त्यांनी सांगितलं. सरकार करत असलेल्या या उपाययोजनांमुळे डाळीचे दर कमी होतील असा विश्वासही जेटली यांनी व्यक्त केला. बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यासाठी उद्या मतदान होणार असून त्यासाठी चोख सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. गया, जहानाबाद, आरवल, औरंगाबाद, रोहतास आणि कैमूर या 6 जिल्ह्यातल्या 32 मतदारसंघात उद्या मतदान होणार आहे. या सर्व जिल्ह्यातला बराचसा भाग नक्षल प्रभावित असल्यानं काही ठिकाणी दुपारी 3 वाजेपर्यंत तर काही ठिकाणी 4 वाजेपर्यंतच मतदान होणार आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्यासाठीच्या उमेदवारी अर्जाची आज छाननी होणार आहे. 8 नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीची मतमोजणी होईल. राज्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली स्थापन झालेल्या सरकारला एक वर्ष पूर्ण होत असल्याच्या निमित्तानं राज्यातले भाजपाचे मंत्री आणि पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची आज मुंबईत बैठक झाली. पक्ष संघटनात्मक बाबींवर आज बैठकीत चर्चा झाल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यांनी दिली. गेल्या वर्षभरात सरकारनं केलेली सरकारची कामगिरी लोकांपर्यंत पोहोचवावी असे निर्देश कार्यकर्त्यांना देण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली. शिवसेनेबाबतच्या मुद्द्यावर चर्चा झाली नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं.
पंतप्रधान ग्रामसडक योजनेच्या धर्तीवर राज्यात मुख्यमंत्री ग्रामसडक योजना राबवण्याला राज्य मंत्रिमंडळानं काल मंजुरी दिली. या योजनेअंतर्गत 730 किलोमीटर लांबीचे नवे रस्ते जोडण्यात येतील, तर 30,000 किलोमीटर रस्त्यांची डागडुजी करण्यात येईल. येत्या 5 वर्षात या योजनेसाठी 13,828 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे. राज्य शासनाची विविध कार्यालयं, शासकीय उपक्रम, स्वायत्त संस्थांसाठी लागणाऱ्या विविध वस्तूंच्या खरेदी प्रक्रियेत पारदर्शकता यावी यासाठी तयार करण्यात आलेल्या नवीन खरेदी धोरणाला मंत्रिमंडळानं मान्यता दिली. 3 लाख रुपयांपेक्षा अधिक मूल्याची सर्व खरेदी ई-निविदा पद्धतीनं करण्यासह अनेक बाबींचा या धोरणात समावेश आहे. दहशतवादी हल्ला, दंगे, बॉम्बस्फोट किंवा नक्षली हल्ल्यासारख्या मानवनिर्मित आपत्तीमुळे मालमत्तेचं नुकसान झाल्यास देण्यात येणाऱ्या नुकसान भरपाईत लक्षणीय वाढ आणि त्यासाठी आवश्यक असणाऱ्या निकषात सुधारणा करण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. नागपूर, वर्धा आणि बुलडाणा या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकांना 79 कोटी 11 लाख रुपयांचं अतिरिक्त अर्थसहाय्य उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेण्यात आला. या भागभांडवलामुळे या बँकांना बँकिंग परवाना प्राप्त होऊन शेतकऱ्यांना पीक कर्ज पुरवठा करणं शक्य होणार आहे. राज्याचे महाधिवक्ता म्हणून ॲडव्होकेट श्रीहरी अणे यांची नियुक्ती करण्याची शिफारस राज्यपालांकडे करण्याच्या प्रस्तावाला आजच्या बैठकीत मान्यता देण्यात आली. मराठी भाषेचा विकास आणि संवर्धनासाठी राज्याच्या प्रशासनात मराठी भाषेचा अधिकाधिक वापर व्हावा यासाठी उपाययोजना सुचवण्याकरता विधिमंडळ समिती स्थापन करण्याचा निर्णय झाला. अमरावती जिल्ह्यातल्या नांदगाव पेठ इथं उभारण्यात आलेल्या मेगा टेक्स्टाईल पार्कला रस्ते, पाणी, वीज यासारख्या पायाभूत सुविधा तातडीनं उपलब्ध करून देण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिले आहेत. राज्यातले वस्त्रोद्योग तसंच यवतमाळ जिल्ह्यात टेक्स्टाईल पार्क उभारण्याबाबत घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत ते बोलत होते. राज्यात कापूस तिथं गिरणी हे धोरण केंद्रस्थानी ठेवण्यात आल्याचं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. या धोरणानुसार जळगाव, यवतमाळ, औरंगाबाद, जालना, परभणी, नांदेड, अमरावती, बुलडाणा, बीड या कापूस उत्पादक जिल्ह्यांमध्ये मेगा टेक्स्टाईल हबची स्थापना करण्याचा निर्णय शासनानं घेतल्याची माहिती त्यांनी दिली. केंद्र सरकारच्या स्मार्ट सिटी योजनेअंतर्गत 100 शहरांच्या यादीत समावेश झालेल्या अमरावती शहराचा विकास कशा प्रकारचा असेल याची माहिती महानगरपालिका सदस्यांना तसंच नागरिकांना व्हावी या उद्देशानं अमरावती महानगरपालिका आणि विकास आराखडा तयार करणाऱ्या आलिया कन्सल्टन्सीच्या वतीनं स्मार्ट सिटी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. अमरावती शहराला स्मार्ट सिटी म्हणून आवश्यक असणाऱ्या योजनांची माहिती या कार्यशाळेत देण्यात आली.
विकास आराखडा तयार करताना सुरक्षित दळणवळणाच्या सुविधा, स्वच्छ आणि 24 तास पाणीपुरवठा, घनकचरा व्यवस्थापन, उद्योगधंद्यांचं विस्तारीकरण, ई सेवा तसंच ग्रीन सिटी यासह अनेक मुद्द्यांवर या कार्यशाळेत चर्चा करण्यात आली. नागरिकांनीही आपल्या संकल्पना या कार्यशाळेत उत्स्फूर्तपणे मांडल्या. या कार्यशाळेला जिल्ह्याचे खासदार आनंदराव अडसूळ, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, पोलीस आयुक्त, महापौर, महानगरपालिका आयुक्त तसंच नगरसेवक आणि नागरिक उपस्थित होते. पेणच्या ग्रामीण भागात अशुद्ध पाण्याची समस्या भेडसावते. त्यामुळे तब्बल 29 ग्रामपंचायत क्षेत्रातल्या 84 गावांमधल्या 1 लाख नागरिकांना आरोग्याच्या विविध समस्यांचा सामना करावा लागतोय.
पेणच्या शहरी भागात शुद्ध पाणी पुरवठा होत असतानाच ग्रामीण भागात मात्र अशुद्ध आणि दुर्गंधीयुक्त पाणी जनतेच्या वाट्याला येत आहे. हेटवणे धरणातून विना प्रक्रिया पाण्याचा थेट पुरवठा होतोय.
दूषित पाणी पिऊन इथे त्यांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महिला आहेत, बालकं आहेत, सर्व तरुण मंडळी आहेत, सर्व भगिनी आहेत, त्यांना पाणी पुरवठा अत्यंत दूषित पाणी पुरवठा केल्यामुळं सर्व घराघरांमधून उकळून पाणी, उकळलेलं पाणी नंतर मग हंड्यामध्ये साठवून नंतर ते पाणी दिलं जातो.
जिथे हा 6 MLTचा आमचा अपुरा फिल्ट्रेशन प्लांट आहे, कमी कॅपॅसिटी असलेला, त्याऐवजी आम्ही 12 MLTचा फिल्ट्रेशन प्लांट नवीन तयार करतोय की जेणेकरून भविष्यात पेण शहरातल्या सर्व नागरिकांना पावसाळा असो, हिवाळा असो, उन्हाळा असो, जे पाणी पेण नगरपालिकेतर्फे मिळेल ते शुद्ध करून मिळालं जाईल.
पेणमधल्या खारेपाट विभागासह जिते, हमरापूर, दादर आणि खारोशी पुरशेत या सर्वच विभागातले नागरिक पाणी प्रश्नानं त्रस्त झाले आहेत. पावसाळ्यात छपरावरचं पाणी साठवून त्याचा उपयोग केला. पाऊस नसल्यानं आता तर परिस्थिती आणखीच गंभीर झाल्याचं स्थानिक सांगतायत.
आम्ही अगोदरच गरीब शेतकरी असून आम्ही शेतीभातीवर जात असतो. मुलांना जरी पाणी उकळून मागायचा गॅस संपवला तरी ते हंड्यामध्ये भरून ठेवलं तरी ते दुसऱ्या हंड्यातील पाणी पितो आणि त्यामुळे अतिसार, सर्दी, खोकला आणि ताप हे आजार होतात.
पाणी शुद्ध करणारी यंत्रणा ग्रामीण भागात हवीच, त्याचा पुरवठा इथं व्हायला हवा अशी आग्रही मागणी आता जोर धरू लागली आहे.
मुंबईत मध्य रेल्वेची 29 तर पश्चिम रेल्वेची 11 स्थानकं स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी वेगवेगळ्या सामाजिक संस्था, अशासकीय संस्थांनी उचलली आहे. पंतप्रधानांनी सुरू केलेल्या स्वच्छ भारत अभियानाचा एक भाग म्हणून या संस्थांनीही रेल्वे स्थानकं स्वच्छ ठेवण्याचं ठरवलं आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू यांनीही या कामात पुढाकार घेतला असून स्वच्छ रेल्वे स्वच्छ भारत अभियान अंतर्गत ही मोहीम राबवली जाणार आहे. Matunga, Wadala, Dadar, Kanjurmarg, Chembur, Vidyavihar, Kings Circle, Bhandup, Ghatkopar, Borivali, Dombivli, Govandi, Mankhurd ही रेल्वे स्थानकं यापुढे प्रवाशांना स्वच्छ दिसतील. अर्थात यासाठी प्रवाशांनीही स्वतःहून पुढाकार घेणं अपेक्षित आहे.
नागपूर इथं भारतीय मजदूर संघाच्या विदर्भ प्रदेशच्या वतीनं दत्तोपंत ठेंगडी यांच्या स्मृतिदिनानिमित्त समरसता दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. सरकार्यवाह भैयाजी जोशी प्रमुख पाहुणे म्हणून या कार्यक्रमाला उपस्थित होते. समाजात प्रबोधन झालं, चिंतन आणि व्यवहारात सुसंगती आणली तर जातीपातीचं राजकारण संपायला मदत होईल असं जोशी यांनी यावेळी सांगितलं. ठेंगडी यांच्या जीवनदर्शन खंड 1 आणि 2चं प्रकाशन यावेळी भैयाजी जोशी यांच्या हस्ते झालं. धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त जत इथं भीम महोत्सव आयोजित करण्यात आला होता. महोत्सवाचं उद्घाटन आमदार विलासराव जगताप यांच्या हस्ते झालं. रिपब्लिकन नेते जगन्नाथ ठोकळे कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. कराड विजापूर महामार्गासाठी रस्ता रुंदीकरण सुरू आहे. पंढरपूर विजापूर रेल्वेमार्ग सुरू झाल्यावर जतच्या विकासाला गती येईल असा विश्वास आमदार जगताप यांनी यावेळी व्यक्त केला. दलित समाजासाठी केलेल्या कार्याबद्दल संजय कांबळे यांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या शेवटी लोकगीतं सादर करण्यात आली. सीमा सुरक्षा दलाच्या सेवानिवृत्त जवानांना समान पद, समान निवृत्तीवेतन तसंच माजी सैनिकांना दिल्या जाणाऱ्या सवलतीत शासनाकडून दिरंगाई होत असल्याच्या निषेधार्थ सीमा सुरक्षा दलाच्या माजी सैनिकांनी आज कोल्हापूर इथं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. भारतीय लष्कराच्या नियमांप्रमाणे निवृत्तीवेतन नियम लागू करावेत, माजी सैनिकांना अधिकृत दर्जा मिळवून द्यावा, सीमा सुरक्षा दल माजी सैनिक कल्याण मंडळ स्थापन करावं, शहीदांच्या कुटुंबियांना राज्य सरकारी नोकरी मिळावी, पाल्यांना पदवीपर्यंतचं शिक्षण मोफत मिळावं अशा आंदोलनकर्त्यांच्या मागण्या होत्या. 15 ऑक्टोबर हा दिवस जागतिक पांढरी काठी दिन म्हणून साजरा करण्यात येतो. अंध व्यक्तींना योग्य प्रकारे मार्गदर्शन करण्यासाठीची प्रात्यक्षिकं या दिवसाचं औचित्य साधून करण्यात येतात. मुंबईत नॅब अर्थात नॅशनल असोसिएशन फॉर the ब्लाइंडच्या वतीनं वरळीत ही प्रात्यक्षिकं आज सादर करण्यात आली. सहपोलीस आयुक्त मिलिंद भारंबे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. अंध व्यक्तींना कशी मदत करावी, रस्ता ओलांडताना त्यांना कसं सहकार्य करावं याची प्रात्यक्षिकं झाली. कोल्हापूर जिल्ह्यातही यानिमित्तानं ठिकठिकाणी विविध संस्थांतर्फे कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. नॅबच्या वतीनं आज जनजागृती फेरी काढण्यात आली. समाजातल्या अंध बांधवांबद्दल आदर निर्माण होण्यासाठी समाजातल्या विविध स्तरातल्या व्यक्तींनी प्रयत्न करणं गरजेचं असल्याचं मत यावेळी रोटरी क्लबचे अध्यक्ष समीर जोशी यांनी व्यक्त केलं. मोठ्या संख्येनं अंध बांधव या कार्यक्रमात सहभागी झाले होते.
जम्मू काश्मीरमधल्या दोडा जिल्ह्यात सुरक्षा दल आणि दहशतवादी यांच्यात झालेल्या चकमकीत 2 दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं. भगवान विभागातल्या जंगलात दहशतवादी असल्याची खबर मिळाल्यावरून पोलिसांनी मोठ्या प्रमाणात शोधमोहीम हाती घेतली होती. त्यावेळी दहशतवाद्यांनी सुरक्षा दलावर गोळीबार केला. काही तासांच्या चकमकीनंतर आज पहाटे दोन्ही दहशतवादी ठार झाले. पूंछमध्ये झालेल्या चकमकीत एक जवान शहीद झाला. या चकमकीत एक दहशतवादी ठार झाला. जागतिक क्रमवारीत अव्वल स्थानी असलेल्या सायना नेहवालसह भारताच्या 4 खेळाडूंनी डेन्मार्क खुल्या बॅडमिंटन स्पर्धेच्या उपउपांत्यपूर्व फेरीत प्रवेश केला आहे. महिला एकेरीत सायना नेहवाल आणि PV सिंधूनं प्रतिस्पर्ध्यांवर मात केली, तर पुरुष एकेरीत के श्रीकांत आणि अजय जयरामनं प्रतिस्पर्ध्यांवर विजय मिळवून पुढची फेरी गाठली. भारताचा जलदगती गोलंदाज झहीर खान यानं आज आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली. झहीर खाननं आपल्या कारकिर्दीत 92 कसोटी सामन्यात 311 गडी बाद केले. 200 एकदिवसीय क्रिकेट सामन्यात झहीरनं 282 गडी बाद केले, तर 17 T20 सामन्यात त्यानं 17 जणांना बाद केलं. 2011च्या विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत झहीरनं 21 बळी घेऊन भारताच्या विजयात महत्त्वाचं योगदान दिलं होतं. गेली काही वर्ष सततच्या दुखापतीमुळे झहीर खानला अनेकदा संघाबाहेर राहावं लागलं. आणि शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. मिसाईल मॅन अब्दुल कलाम यांच्या जयंतीनिमित्त देशाची आदरांजली. कलाम यांचं जीवनच प्रेरणादायी, पंतप्रधान. माजी राष्ट्रपती अब्दुल कलाम यांची जयंती राज्यात वाचन प्रेरणा दिन म्हणून साजरी. डान्स बार बंदीला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती. आदेशाचा अभ्यास करूनच फेरविचाराच्या शक्यता तपासणार मुख्यमंत्री. पुरस्कार परत करण्याचा काही साहित्यिकांचा निर्णय म्हणजे वैचारिक असहिष्णुतेचं लक्षण, अरुण जेटली. आणि जलदगती गोलंदाज झहीर खान याचा आंतरराष्ट्रीय क्रिकेटमधून निवृत्ती घेण्याचा निर्णय. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता सह्याद्री वाहिनीवर. तत्पूर्वी जाता जाता एक नजर टाकूया झटपट बातम्यांवर. नमस्कार.